लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे बघा. आणि अपडेट याच्या संदर्भात आहे की ज्या जिल्हा परिषदेच्या यापूर्वीच्या ज्या तारखा घोषित करण्यात आलेल्या होत्या, तर त्या तारखांमध्ये परत फेरबदल करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे नवीन जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखा घोषित करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला माहिती आहे, सध्या जे आहे राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं दुर्दैवी निधन झालं होतं. तर त्या संदर्भात जे आहे त्या अनुषंगाने जे आहे निवडणुकांच्या तारखा ऑब्व्हियसली थोड्या पुढे गेल्या आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे निवडणुकांच्या ज्या काही ह्या आहेत नवीन तारखा आहेत, तर त्या घोषित करण्यात आलेल्या आहेत. आता नेमकं पहिल्यांदा होतं तर 5 फेब्रुवारीला मतदान होणार होतं, पण आता मात्र थोड्याच वेळापूर्वी जी माहिती पुढे येत आहे त्याच्यानुसार 7 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. आणि ऑब्व्हियसली जर का मतदानच जर का 2 दिवस पुढे जात असेल तर त्याची मतमोजणी पण पुढेच जाणार. त्यामुळे मतमोजणी जी आहे 9 फेब्रुवारीला होणार आहे. त्यामुळे हा जो बदल आहे हा बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे एकंदरीत जे आहे वितरणावर त्याचा पण परिणाम होऊ शकतो, वितरण देखील पुढे जाऊ शकतं. त्यामुळे एकंदरीत एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी बाब ही आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या तारखांमध्ये नवीन थोड्याच वेळापूर्वी आत्ता जो बदल करण्यात आलेला आहे तो आपल्या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की यामुळे वितरणावर पण ऑब्व्हियसली परिणाम होत असतो. बघा, यामुळे काही खूपच काही असा वितरणावर परिणाम होईल अशातलं बाब नाही आहे, पण मात्र जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत आणि त्यामुळे ऑब्व्हियसली वितरण पण पुढे 1-2 दिवस जाण्याची शक्यता वाढलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. छोटीशी अपडेट पण अत्यंत महत्त्वाची होती, ही तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे ही जी अपडेट आहे ती वितरणाच्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.